बातमी आषाढी वारी संदर्भात. वारकरी पुण्यात पोहोचतात वरुण राजाची हजेरी वरुण राजाने लावली. या पावसात भिजतच लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेने चालू लागली आहेत. तर वारकरी पुण्यात पोहोचताच वरुण राजा सुद्धा दाखल झाला. वरुण राजाच्या या हजेरीनंतर पावसात भिजतच वारकऱ्यांची पावलं ही पंढरीच्या दिशेने चालतायत. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोबतच तुकाराम महाराज यांची पालखी सुद्धा पुण्यात आज पोहोचते आणि यासाठी मोठ्या संख्येनं वारकरी या दोनही पालख्यांमध्ये सहभागी झालेत. मात्र पुण्यात रिमझिम पाऊस बरसतोय आणि हे सर्व वारकरी पुण्यात दाखल होताच रिमझिम पावसात भिजत वारकरी पंढरीच्या दिशेने चाललेत. तर पुण्यामध्ये दाखल होणाऱ्या वारकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यामध्ये आता दिंड्या दाखल व्हायला सुरुवात होते आणि पुण्यामध्ये पालखी येताच वरुण राजाने देखील उपस्थिती लावलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता हे सगळे रामकृष्ण हरीचा गजर करत चाललेले वारकरी आपला रेनकोट काढून जे आहे ते पावसापासून बचाव करत आता पंढरीच्या दिशेने चाललेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने हे संपूर्ण वारकरी आता पुण्यामध्ये दाखल व्हायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्यातच पावसाने जी आहे ती हजेरी लावली आहे. रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलाय?
रामकृष्ण हरी. आम्ही सोलापूरहून आलो.
अच्छा, आता पाऊस पडायला लागला पुण्यात आल्यावर.
हा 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 पडतंय.
कसं काय पंढरपूर पण कसं काय व्हायचं?
हा, चांगलं आहे.
कसं कसं काय पाऊस पडायला लागला पुण्यात येता?
हा, बरोबर आहे, आनंद आहे आपल्याला.
आनंद आहे.
हा.
पावले पावले चालत राहणार, थांबणार नाही. ऊन वारा पाऊस.
हो, पावले पावले राहणार.
हा,
आनंद आहे याच्यातच.
अच्छा अच्छा, हे संपूर्ण वारकरी जे आहेत ते आता पाहिलं आपण तर रेनकोट घालून पावसामध्ये जे आहेत ते आपला पंढरीच्या दिशेनेचा जो प्रवास आहे तो करतायत.
हो.
अशा प्रकारे काळजी जी आहे ती पावसामध्ये घ्यावी लागते, कारण का आपल्यासोबत असणारं साहित्य साधनं जी आहेत ती जपावी लागतात आणि त्यामुळेच पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत ही सगळी काळजी जी आहे ती वारकऱ्यांकडून घेतली जाते. जगात भारी माऊलीची वारी. <laughs> तर ही सगळी पावले जी आहेत ती आता पावसाची तमा न बाळगता आपले एक एक पाऊल जे आहे ते आपल्या लाडक्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सुरू ठेवलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर या सर्वांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, तोही पाहूयात.
संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी जी आहे आता पुण्याच्या दिशेने रवाना झालेली आहे आणि त्याचा पहिला विसावा जो आहे तो दापोडीमध्ये सुरू आहे. आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते आपल्या लाडक्या तुकाराम रायांच्या पालखीचं जे आहे ते दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पादुकांना हात लावण्यासाठी मिळावं, त्यांचं दर्शन व्हावं आणि आपला माथा जो आहे तो या पादुकांच्या चरणी नतमस्तक व्हावा यासाठी सुरू असलेली ही सगळी लगबग जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. तर मोठ्या प्रमाणामध्ये रांगा ज्या आहेत त्या या सगळ्या परिसरामध्ये सध्या लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कारण का पहिला मुक्काम जो आहे तो देहूतून निघाल्यानंतरचा पुण्यामध्ये होतोय आणि त्यासाठीचा विसावा जो आहे तो दापोडीचा महत्त्वाचा असतो आणि दुपारचा विसावा हा झाल्यानंतर ही पालखी जी आहे ती आता पुण्याकडे मार्गस्थ होणार आहे. तत्पूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नागरिक जे आहेत ते या ठिकाणी जमा झालेले पाहायला मिळत आहेत आणि भाविकांकडून जी आहे ती आपल्या विठुरायांच्या चरणी नतमस्तक होण्याची लगबग घाई गडबड जी आहे ती पाहायला मिळते. तर दुसरीकडे पोलिसांचा जो आहे तो चोख बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये जो आहे तो पाहायला मिळतोय. अनेक तुकड्या पोलिसांच्या या संपूर्ण या ठिकाणी आलेल्या आहेत, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षाची व्यवस्था जी आहे ती या आपल्या पालखीसाठी असते आणि त्यामुळेच सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये याची काळजी या पोलिसांकडून घेतली जाते. तर भाविकांची रांग जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, दापोडी, पुणे.